नागपूर जबलपूर राष्ट्रीय महामार्गावर रविवारी सायंकाळी घडलेला प्रकार केवळ अपघात नव्हता, तर संपूर्ण समाजाच्या संवेदनशीलतेच्या मृत्यूचा क्रूर पुरावा होता. पावसाच्या सरी कोसळत होत्या, रस्त्यावर गाड्यांची अखंड वर्दळ होती. त्या गर्दीत रक्ताच्या थारोळ्यात पडलेली एका तरुणीची प्राणहीन देहाची थरारक दृश्य आणि बाजूला उभा तिचा पती हात जोडून डोळ्यातून अश्रू पुसत मदतीची आर्त हाक देत होता. पण कुणीही थांबलं नाही, कुणीही पुढं आलं नाही. ग्यारसी अमित यादव, एकतीस वर्षीय, ही मूळची करणपूर, जिल्हा सिवनी, मध्य प्रदेशची. पती अमित भुरा यादव, वय वर्ष पस्तीस, यांच्यासोबत ती मागील दहा वर्षापासून नागपूर जवळ लोणारा येथे राहत होती. रक्षाबंधनाचा सण साजरा करण्यासाठी ते पती पत्नी एम एच चाळीस डी बी एकोणवीस त्र्याऐंशी क्रमांकाच्या दुचाकीवरून लोणारा येथून कनपूरला निघाले होते. प्रेमळ सहवासाचा हा प्रवास अचानक मृत्यूच्या दरात कोसळलाय. दुपारी साडेतीनच्या सुमारास देवलापार पोलीस ठाण्याच्या हद्दीत मोरफाटा परिसरात मागून भरधाव वेगात आलेल्या आयशर ट्रकनं त्याच्या मोटरसायकलला कट मारलाय. ती थेट ट्रकच्या चाकाखाली आली आणि तिचा जागीच मृत्यू झालाय. अमित हादरला, त्याचे जगच एका क्षणात उद्ध्वस्त झाले. पाऊस सुरूच होता. त्याने ओरडून मदत मागितली. हात जोडून रस्त्यावर उभं राहून तो प्रत्येक वाहनाला थांबण्याचा प्रयत्न करत होता. कोणीतरी मदत करा, माझ्या बायकोला उचलायला मदत करा. पण महामार्गावरील लोकांच्या मनात करुणा नव्हती, माणुसकी नव्हती. शेकडो गाड्या गेल्या आणि प्रत्येक जण नुसता बघत राहिला. शेवटी हताश, निराश आणि तुटून गेलेल्या अमितने आपल्या पत्नीचा मृतदेह चक्क मोटरसायकलच्या मागे बांधला. अश्रूंनी डोळे धुसर झालेत. पावसात भिजलेलं शरीर आणि मृतदेहाच्या ओझ्यानं थरथरणारी दुचाकी हे दृश्य इतकं हृदय पिळवटणारं होतं की पाहणाऱ्याच्या अंगावर काटा यावा. पण इथं कुणीही मदतीला आलं नाही. कोराडी पोलिसांना माहिती मिळताच महामार्ग पोलिसांनी त्यांचा पाठलाग केला. पती अमित घाबरलेला, हादरलेला होता. तो कुठेही न थांबता पुढे जात होता. अखेर पोलिसांनी त्याला अडवून मृतदेह ताब्यात घेतला आणि उत्तरीय तपासणीसाठी नागपुरातील मेयो हॉस्पिटलमध्ये पाठवलाय. तपास देवलापार पोलिसांकडे सुरू आहे. ही घटना फक्त एका अपघाताची नाही, ही आपल्या समाजाच्या हृदयातील संवेदनशीलता, करुणा आणि माणुसकी यांच्या अंताची घोषणा आहे. आज ग्यारसी मेली, पण तिच्यासोबत माणुसकीही मेली. पतीच्या हातातली ती शेवटची हताश धडपड, लोकांच्या डोळ्यातील निर्विकार नजर आणि रस्त्यावर पसरलेलं मौन. हा अपघात नाही, ही समाजाच्या आत्म्याची चिरफाड आहे. आपण रोज सोशल मीडियावर पोस्ट टाकतो, दुःख व्यक्त करतो, रीप लिहितो, पण प्रत्यक्षात जेव्हा कुणाला मदतीची गरज असते तेव्हा आपण नुसतं बघायचं राहतो. हा प्रकार प्रत्येकाला आरसा दाखवतोय, आपण अजून जिवंत आहोत का, की फक्त चालतं बोलतं यंत्र झालो आहोत. Garja Maharashtra twenty four news करिता पंकज चौधरी, रामटेक, नागपूर.